आदिवासी कोळी एकजुटीचा
विजय असो.
कोळी नोंदीवर अनुसूचित जमातीचा दाखला
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
जागा झाला, जागा झाला.
कोळी समाज जागा झाला.
जागा झाला, जागा झाला.
कोळी समाज जागा झाला. जागा आहे, जागा आहे. कोळी समाज जागा आहे.
आज आंदोलनाचा 11वा दिवस आहे. 23 तारखेपासून आम्ही सुरू केलं तर आज 2 तारीख आहे. तर आमचे कोळी बांधव पूर्ण महाराष्ट्रभर, जालना, अलिबाग, जळगाव, सगळीकडे, आमचे मुंबई, ठाणा, सर्व बंधू भगिनी आमचे आंदोलनासाठी बसलेले आहेत की आम्ही जे आंदोलनासाठी आमचे उपोषण करते, आमचे हे बंधू आहेत सर्व, गोरक्षनाथ काका सर्वच आहेत, नरेंद्र पाटील दादा सर्वच, ते का त्यांच्या मुलाबालांसाठी नाही बसलेत, आमच्या समाजाच्या मुलांचं बालांसाठी बसले. आमचा जो कोळी समाज आहे, जे आम्हाला 76पासून कैलासवासी दाजीबा पाटील त्यांचे जे शिफारस आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शासनाकडे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबजी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी राज्य शासनाकडे प्रस्ताव अहवाल आहे तो पाठवावा, केंद्र शासनाकडे पाठवावा आणि आमच्या कोळी समाजाला न्याय द्यावा. आणि आमचे जे कोळी बांधव जे 76पासून देश स्वतंत्र झाल्यापासून जे वंचित आहेत त्यांना न्याय मिळावा आणि येणाऱ्या पिढीला सुखसमृद्धीचे दिवस जावे हीच आमची विनंती आहे. आणि आमच्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यामार्फत आमचा आवाज, आमचा म्हणजे त्यांच्याकडे आमचा आवाज पोचला पाहिजे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबजी, देवेंद्र फडणवीस साहेबजी यांनी आमचा आवाज पोचवला पाहिजे सन्माननीय मोदी साहेबांकडे.
यांनी आता आश्वस्त केलं त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी तुमच्या इथं दखल घेतलेली आहे मोर्चाची, लवकरात लवकर तुमचा निर्णय अंमलबजावणी करण्यात येईल, याबाबत तुमचं काय मत आहे?
आम्ही जे निवेदन दिलेलं आहे, जे आता ते दादा बोललेत त्याप्रमाणे आता आम्हाला वाटते कुठेतरी मुख्यमंत्री आमची दखल घेतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि आमच्या कोळी बांधवांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि जोपर्यंत आमची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन बंद करणार नाही. कोण म्हणते देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण?
शिवसेना समन्वयक, महाराष्ट्र राज्य. आज जे कोळी बांधवांना इथं जे आंदोलन उपस्थित केलेलं आहे याच्यासाठी सरकार सकारात्मक प्रयत्न करीत आहे.
त्याच्यासाठी कारवाई करण्याची आणि शेवटच्या टप्प्यातली अंतिम जी कारवाई आहे ती शिंदे सरकार करत आहे. याच्यासाठी कोळी बांधवांना मी आश्वस्त करतो की आपण घाबरू नका. महामंडळाचा प्रस्ताव तयार झालेला आहे. राहिला प्रश्न सगळ्यात कळीचा मुद्दा आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे फक्त प्रमाणपत्राचा. पण महाराष्ट्रातला सगळा कोळी समाज आणि कोकणातला किनारपट्टीतला सगळा समाज, कोळी समाज हा एकच आहे, हे शासनाच्या लक्षात येईल. फक्त काही टेक्निकल मुद्दे जे असल्यामुळं मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा अन्य ठिकाणचा असेल, त्या कोळ्याच्या त्या कोळी बांधवाचं प्रमाणपत्र हे या सागरी किनाऱ्यावर राहणारा ॲक्च्युअली मच्छीमार जो कोळी समाज आहे त्याला ते ग्राह्य धरावं आणि या कोळी बांधवांना त्यांच्या मुलाबाळांसाठी, त्यांच्या लेकराबाळांसाठी उद्योग व्यवसाय करण्यासाठी हे महाराष्ट्र शासन तात्काळ यांना प्रमाणपत्र वितरित करण्याचा मानस प्रामाणिकपणे ठेवत आहे. या अनुषंगाने मी कोळी बांधवांना, मुंबईच्या कोळी बांधवांना आश्वस्त करू शकतो की या महाराष्ट्रातल्या सरकारच्या वतीनं सगळी कोळी बांधवांची काही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करणार आहेत.
धन्यवाद.
कोळी एकटवलेला आहे सगळं कोळी, मग मराठवाड्याचा असो, विदर्भाचा असो, नागपूरचा असो आणि भौतिक महाराष्ट्राचा, तो एकटवला आहे. आणि एक संघ, एक झेंड्याखाली, एक बावट्याखाली आम्ही आता ही रणनीती करतोय. आणि ह्या इथे ह्याच कारणाने कित्येक राजकारण्यांनी आमच्या ह्या विषयावरती केंद्र लक्ष केंद्रित करून आम्हाला वाट्या म्हणजे आमचे बांधवांचे फुटाफूट केली होती. पण आम्ही सगळे आता एकाच आई बापाचे लेकरं आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपल्याला इथे जे आश्वासित केलं गेलेलं आहे का बाबा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्याला हे करत आहे. आज गेली 30-35 वर्ष मी बघतोय, विधानसभा विधान परिषदेमध्ये आमदारांनी प्रश्न उपस्थित केले, त्याची प्रोसिडिंग झाली, प्रोसिडिंगचा अजून त्याच्यावर ऑर्डर नाही झालेली. याबद्दल ह्या सरकारचा आत्तासुद्धा आम्ही निषेध व्यक्त करतोय. कारण प्रत्येक वेळी इलेक्शन आलं का तोंडाला पानं पुसली जातात का बा तुम्हाला हे देऊ ते देऊ. आज 36 जिल्ह्यामध्ये सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयावर हे जे चालू आहे, शासनाचा एकही प्रतिनिधी त्यांच्याकडे चौकशीला आला नाही. हे कार्यकर्ते जे ठीक आहे, प्रत्येक तिथूनचा पालकमंत्री जाऊन त्यांना जस विचारपूस केली असती आज आम्हाला बरंच काय बरं वाटलं असं, पण अजूनसुद्धा काही केलेलं नाही. आणि मगाशी मी सांगितलं का बाबा 29/10/80ला शासन निर्णय काय सांगतोय, सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले जातीचे दाखले जर ग्राह्य धरण्यात येले तर मग तुम्ही व्हॅलिडिटी वगैरे काय हे करताय? म्हणजे वर्ग जो एकचा अधिकारी जर जातीचा दाखला देतोय, वर्ग 2चा दुय्यम दर्जाचा अधिकारी तो दाखला रद्द करतोय. त्याबद्दल ह्या सरकारचा आम्ही निषेध नोंदवत आहे. जय हिंद, जय मल्हार.